नमस्कार मंडळी, हुकुमाची राणी मी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळाला आहे. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्या सर्वांना आता जी मालती आहे ती राणीला खूपच ओरडत आहे. राणी पूजा करायला जात असते तेव्हाच मालती तिथे येते व तिच्या चुका काढत बसते. राणी खूपच घाबरते. राणीला काय बरोबर काय चुकीची आहे समजत नाही. त्यानंतरच मालतीचे कडक बोलणे हे राणीला खूपच लागते. त्यानंतर आता पुढे राणी तिच्या रूममध्ये जाते. तिथे इंद्रा फाईलमध्ये काहीतरी पाहत असतो. राणी तिथे शांत उभी असते. इंद्रा म्हणतो की राणी, काय झालं, तुझा चेहरा का उतरला आहे? तर राणी म्हणते की काही नाही झालं, असंच. त्यानंतर इंद्राला वाटतं की काहीतरी त्यांना झालं आहे, त्यांना थोडा वेळ द्यायला हवा, ते ठीक होतील. त्यानंतरच लगेच राणी मुद्दाम इंद्राला काही वेगळे वाटायला नको म्हणून त्याची फाईल घेते व त्याला म्हणते की सर, या फाईलमध्ये काहीतरी गडबड वाटते. इंद्रा म्हणतो की काय गडबड आहे याच्यामध्ये? तर राणी म्हणते की सर, मी तुमच्यासोबत उद्या फॅक्टरीत आवे तर चालेल का? तर इंद्रा म्हणतो की तुम्ही कशाला फॅक्टरीमध्ये? त्यानंतर राणी म्हणते की सर, मला काहीतरी गडबड वाटते, मी येऊ का? तर इंद्रा म्हणतो ठीक आहे, तुम्ही येऊ शकता. राणीला देखील काहीतरी गडबड वाटत असते व ती मनात म्हणते की इथे मालती मॅडम खूप माझ्यावर चिडतात, मी त्यांच्या नजरेसमोर राहिल्यानंतर त्यांना खूपच रागराग येतो, म्हणून मी आता फॅक्टरीमध्ये जाते. येणाऱ्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये जबरदस्त दृश्य पाहायला मिळणार आहेत. ते सर्वात अगोदर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.